नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज आपण चेअरमन डेअरी फार्मवरती आलेलो आहेत आणि चेअरमन साहेबाची खरेदी विक्री झाली. बघू शकता टॉप क्वालिटीच्या म्हशी त्यांच्या दावणीवर अवेलेबल असतात आणि सर्व म्हशी विकल्या गेलेल्या आहेत. नमस्कार चेअरमन साहेब, कसा आहे हो आज बाजार?
नमस्कार. बाजार चांगला आहे. बाजार पाऊस चांगला झाल्यामुळे शेतकरी समाधानी आहे.
हां हां
त्याच्यामुळं बाजार चांगले आणि बाराही महिने बाजार चालणार आहे.
बाराही महिने बाजार चालणार आहे.
हो, आज तर याच्यापेक्षा ताण्या गाबण्यापेक्षा तपासून म्हशींचे बाजार खूप आज कडक होते.
तपास म्हणजे भाकड म्हशी त्यांचे बाजार खूप कडक.
म्हशींचे म्हणजे कडक होते. आज ताण्या गाबण्यांचे तरी बाजार मापात आहे.
हां हां तर आपल्याकडे आज शेतकरी कुठून आणले?
असं आहे. हे जिल्हा परिषद सदस्य लातूरचे, हो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेबाच्या गटाचे, आणि त्यांचं आमचे त्यांचे जवळजवळ चार पाच वर्षापासून संबंध आहे.
हां, लातूरवरून आलेले. हां हां
त्यांचा मला परवा फोन आला, साहेब मला तुमच्याकडून मशीन यायच्या, आणि मग ते काल आले मुक्कामाला, त्याने आज या दोन महिना घेतला.
बघू शकता मित्रांनो, या दोन म्हशी त्यांनी खरेदी केल्या आहेत, आपल्याकडे आलेले आहेत ते लातूरवरून. नमस्कार दादा, कसं काय वाटलं बाजार वगैरे?
जिल्हा परिषद सदस्य आहे ते,
नाही, बाजार चांगला वाटला.
हां
चेअरमन साहेबांच्या सहकार्यानं आम्हाला जे हे म्हशीचा व्यवहार करून दिला त्याबद्दल मी चेअरमन
हां हां
फार्म हाऊस आहे
साहेबांचे
हां हां
त्यांचं, आणि हौशी माणसं आहे.
आभारी मानतो.
राजकारण करत असताना राजकारपतीने स्वतःच्या परपंचाकडे म्हणा शेतीकडे दुर्लक्ष न करता त्यांचा घरी मग खूप मोठा फार्म खूप मोठं फार्म हाऊस आहे त्यांचं.
फार्म हाऊस आहे. तर ह्या म्हशी आपल्या गोठ्यासाठी चालल्या
हा,
हा, गोट्यासाठी
आहेत.
गोठ्यासाठी
किती म्हशी आहेत आपल्याकडे पहिल्या?
पहिल्याच्या एक पाच म्हशी आहेत, आता नंतर अं, दोन म्हशी घेतल्या.
पाच म्हशी. आता दोन म्हशी आज खरेदी केल्या. एकंदरीत बाजार कसा वाटला, चेअरमन साहेबाचा व्यवहार वगैरे तुम्हाला याच्याबद्दल काय म्हणाल?
नाही, चेअरमन साहेबांमुळे आम्हाला हे म- म्हशीचा जे व्यवहार करून दिला ते
हा
समाधान झालं का माझ्या बाबतीत?
आम्हाला समाधान झालं आमच्या त्याच्यामुळे.
हा
हा,
बाजारापेक्षा चेअरमन साहेबाचा व्यवहार सरळ आहे इथल्या
हा
आम्हाला वाटलं या बाजारात आल्या- आल्यानंतर बाबा हे दलालाचं प्रमाण जास्त असेल,
मार्केटपेक्षा.
हा
त्याच्यामुळे आम्हाला जरा या आल्यावर गेटवर आल्या आल्या बरेच लोक घटले, त्यासाठी आम्ही चेअरमन
हा हा
लावला होता साहेबांना फोन, काय म्हणले?
साहेबांना व्यवहार करून दिल्यामुळे आम्हाला ते व्यवहार केल्यामुळे आम्ही समाधानी आहोत.
समाधानी झाले.
घेतलेले एक एक बहुतेक मध्ये येते ती
तर ह्या म्हशी आता आपण या दोन खरेदी केल्या त्या कशा आहेत नेमकं? ही खाली व्हायला आहेत का खाली झालेल्या आहेत?
का पण आहे
गाभण गाभण आहे, पंधरा दिवस लागत आणखी त्याला.
का बना किती दिवस टाइम आहे आणि बोली काय दिली आपल्याला याच्यात?
भांड सड सड बोली, भांडे बोली, दुधाची बोली सहा सहा
हा आणि दुधाची
दुधाची
सहा सहा
सहा सात पिळून दिली का?
त्यांना पिळून दिली म्हैस. हा, एक
पिळून दिली, पिळून दिली.
मित्रांनो बघू शकता म्हशी त्यांनी एकदम क्वालिटीच्या खरेदी केल्या आहेत आणि त्यांना बाजारी आणि चेअरमन साहेबाचा व्यवहार एक नंबर वाटलेला आहे. खुश आहेत शेतकरी. तर चेअरमन साहेब अजून माल आपल्याकडे आहे?
आणि एक एक असं समाधान वाटतं आज बाहेरच्या जिल्ह्यातले चांगले चांगले आपल्या बाजारचं नाव आहे घोडेगाव मार्केटचं, आणि आज जिल्हा परिषद सदस्य झालं आणि आमदार धंगेकर साहेबासारखे असे माणसं आपल्या घोडेगाव मार्केटमधून माल नेतात आणि त्याच्यामुळं काय होतं, एक बाजारचा सुद्धा दर्जा वाढत चालतो आणि एक खात्रीचा माल दिला ना आणि शेतकऱ्यांचं सुद्धा समाधान होतं, असं
हा हो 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 हो
विश्वास बसतो ना त्यात.
विश्वास बसतो.
विश्वास.
आज इतक्या लांबून आज ते साडेतीनशे किलोमीटर आज आपल्या विश्वासाने इथं आले आणि त्याच्यामुळे त्यांना सुद्धा चांगला उच्च प्रतीचा माल गेला ना, उद्या भविष्यात आता ते काय करणार, चेअरमन साहेब आम्हाला म्हशी चांगल्या निघाल्या, दोन म्हशी आम्हाला पाठवून द्या, असं एक
हो अगदीच. हो हो
म्हणजे दोघं फोनवर व्यवहार होईल ना बरोबर.
बाजारचं एक हे असतं, व्यवहार व्यवहाराची अशा पद्धतीनं लाईन तयार होत, विश्वास जपला जातो,
एक व्यवहाराची लाईन तयार होते. हो, आणि विश्वासही जपला जातो. अं, व्यवहारापेक्षा विश्वास लय महत्वाचा.
विश्वास खूप महत्वाचा.
हा, विश्वास टिकला तरच व्यवहार होणार.
आज विश्वास टिकला तरच व्यापारचे व्यापार टिकला जातो.
हा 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 तर ह्या दोन म्हशीचा चेअरमन साहेब एकंदरीत सौदा कसा झाला याचा?
ही म्हैस दिली एक लाख पंधरा हजार आणि ही एक्क्याण्णव हजार.
हा, एक्क्याण्णव हजाराला दिले.
हा
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे म्हशी त्यांनी खरेदी केल्या आहेत दोन लाख सोळा हजाराच्या आणि एक नंबर क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल असतात.
दुसरी घरी आहे काय ते घरी आणलेली आहे.
हा, तर चेअरमन साहेब कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस.
हां,
आणि याच्या व्यतिरिक्त मग आपल्या गोठीवर तर माल राहतोच चेअरमन डेअरी फार्म
कंटिन्यू अवेलेबल राहतो. आज सध्या बाजारात किती आहेत विक्रीसाठी टोटल?
संपला होता माल, मालच कमी होता आज, असं चार म्हशी होत्या त्याच्यातल्या दिल्या.
माल संपला का? हो हो दिल्या. मित्रांनो बघू शकता, जर तुम्हाला अशा प्रकारे खरेदी करायची असतील म्हशी तर तुम्ही घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता. चेअरमन डेअरी फार्मवरती म्हशी उपलब्ध आहे विक्रीसाठी आणि एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात तुम्हाला अवेलेबल राहतील.